गाईज, आमची चालली आता दिवाळी सुरू सुरुवात आजच्यापासून. आजच्यापासून म्हणजे लय काय करायचं नाही, पण थोडं थोडंसं आपलं करायचं, आपलं करंजी चिवडा. तर आता रवा भाजायला सुरुवात चालली आताशी. पोरं बिरं सगळे नातवंड मदत करू लागतात मला. तर बघा कसा रवा बिवा सगळं. एक जण खोबरं किसतंय तिकडं.
झालं का?
एकच एकच एकच
तुमची झाली का नाही तयारी? सगळी झाली असेल तुमची तयारी.
दाखव.
बोलण्याच्या नादात रवा पण करता लागला.
जय भोलेनाथ. पटकन, लय फास्ट, लय फास्ट.
मी ना रवा भाजायला डालडा घेतलाय, डालडा.
कर भाषा लय स्पीड आहे तर.
दाखव केवढं झालं.
भाट का
आता एवढं केवढं
इकडं खोबरं खोबरं किसणं चालू झालं. सर बघू.
खोबरं कसं किसायचं हे एवढं माता
हो का, ही नातू. हम्म.
इकडं आपला.
कसं किसतो बघू, दाखव बरं.
हा, इकडे दाखव.
हं.
भाट वट कार्यक्रम
हं. अशी सुरुवात आहे बरं का. तर रवा लाल लाल लालसर होजे तर चांगला भाजून घ्यायचा एकदम.
झालं का? दे
थोडासा हे कच्चा नाही ठेवायचा रवा, चांगलं बारीक काचेवर भाजून घ्यायचं, बारीक गॅस करून.
आता हा धरून बघा शंभूचा अवतार.
तर थोडंसंच करणार, लय नाही बरं का. दर वर्षाला लय करते दिवाळी मी, डब्बे गच भरून,
केवढं केलं एवढं.
हात लावून बघ बरं, हात लाव की गरम आहे.
पिठाचे डबे गच भरून करते, पण आता नाही तेवढं.
हा, कसं लागतंय? हा बघ. हा
आता तो बाहेर गेलाय म्हणून मी करते, नाही तर तो म्हणत होता मला खाली खाली करू नका, खाली सा मस्ती करू नका, भांडण
अयो आई, त्या मी काय केलं? त्यांनी.
कसं बंद पडतंय.
नाही का?
करंजा चालू आहे ते बरं का इथं.
हा बोल.
काय एवढ्या करंजा झाल्यात बघा, कशा एवढ्या त्या करंजा.
झालं पण सर हात स्वच्छ कपड्याने खरं साईडला की ना
थोडं थोडं करायचं आपल्या मध्ये.
हे आली मध्ये बरं का.
पावसात आहे.
एवढ्या करंजा झाल्या दाखवते कशा झाल्यात करंजा सांगा. मस्तपैकी दिवाळीचा सण चालाय बरं का. लय नाही पण थोडा थोडा. तर रांगून टाकली पण पाऊस येतोय कसं.
हलके स्टॉप करू का?
थांब ना. हो का, अशा येतात करंजा. आहे का नाही झकास? ह्या पोरीला येत नाही तरी मध्ये मध्ये करतात त्या.
आता पाऊस आल्यावर काय करते रांगोळीला? स्टॉप करते,
म्हणून तर मी
बंदच करते का तर हे बसल्यात ना करायला. काळे भोर हात घेऊन पीठ रांगोळी टाकून सगळं हिरवगार पीठ करत आहेत. त्यांनाच करू दे आता, मीच बंद करते आता. लय वैताग आला सांगून सांगून, आता कोणच ऐकना गेले. बघू यांच्या करंज्या कशा होत्या त्या ते काय नाही ते. तुम्हीच करा बरं का दोघी बी. ते बघते ना तर केवढंसं पीठ घेतलं आणि वायाला घालवती बघ आता तेवढं करंजे ठेवते.
हा
त्या करंजीच्या मोठं भाजी निवत तुला कळतंय का?
ठीक आहे, दे. काय पाहिजे मोठं? हे
ऐक का जावा का जरा सांगितलं ना.
दे अजून.
कशा चालत करंजा नक्की सांगा कमेंटमध्ये. Bye bye. तळल्यावर दाखवते, तळल्यावर. बंद कर ना.
थांबा दाखवतो.
उगं रवा एक दीड किलो होता, उगं थोडंसं केलं तेवढं ह्याच्यातलं बाकूर. तळताना दाखवते, थांब राहू दे.
थोडं जरा दाखवते.
कर बंद आता. लाड करायचा राहिला आता, सांग मला तो. आता मी तेल ठेवलंय तळायला,
हा दे इकडे व्हिडिओ.
तर तेल गरम होतंय.
हा इकडे दाखवतो.
आता एक करंजा तळायच्या आणि गरम गरम करंजा पोरांना द्यायच्या.
कोणाला? हा केला.
जवळ घे इथं, तुझा अंधार पडेल त्याच्यावर.
हा चल
स्टॉप कर थोडं, स्टॉप कर ना.
करू.
कर.
हा बंद. हा दिसला तो.
तुझ्यापाशी. आई चिवणी केलंय. मला नाही करायचं.
ई झुरळ, शिव झुरळ, आई झुरळ आला. कर स्टॉप.
स्टॉप करू.
थोडंसंच कर, पुन्हा स्टॉप कर.
आई ह्याच बनव. एक करंजी खायला घेते सरक.
स्टॉप कर की रे.
वादीच यायला लागली. काय शिकवत दिले?
गुलाबजाम खायला या.
इथं बघ, इथे इथं नाही.
कसं आहे?
चांगले.
चांगलं आहे का?
गाडी धुवायला इथं.
विकत आणून दिवाळी खायची.
पण करंजी केलेत ना.
विकत आणल्यात गुलाबजाम, घरी नाही बनवायचे. बुंदी पण नाही बनवायची, काहीच नाही बनवायचं घरी. शांत बस ना, दुसऱ्याला खाऊ देतीस का आता तेवढंच का? तिला जीव नाही का? तिला खाऊ वाटत नाही का? दे ग इकडं, मी देते तुला. दरी वाटी धर, असं वाटी. तिनं खायचं नाही, तूच खायचं नुसतं.
दोनच दे.
आणि तुला
तीन.
का मानाची आहेस का? तुला तीन द्यायचे.
दर.
जा करंजी एक खाजा त्यातली.
मला जास्त गोड नाही आवडत.
चला, गोड कोणा कोणाला आवडते?
गोड आहे ना हे?
कुणा कुणाला गोड आवडते ते नक्की सांगा. दिवाळीत काय गोड थोडंसंच असते.
आय ते गुड.